Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर 9423810208, 7373660888. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. वळसंग येथे पंचमीनिमित्त विविध जिद्द स्पर्धांना उत्स्फूर्त प्रतिसाद. वळसंग येथे पंचमीच्या निमित्ताने सालाबादप्रमाणे दत्त मंदिर परिसरात विविध पारंपरिक साहसी जिद्द स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते. महिलांसाठी फुगडी, टाळ्यांचा खेळ, झोका यासारखे सांस्कृतिक कार्यक्रम पार पडले, तर तरुणांसाठी नारळ टाकणे, थंडा बाटली तोंडाला लावलं तर संपूर्ण पिणे, 20 पाकिट पापडी खाणे, तसेच वळसंग गेट येथे पायावर नारळ ठेवून कमान पास करणे, डोळ्यावर पट्टी बांधून केंजराया मंदिरापर्यंत जाणे आणि गावाबाहेरील देवळात जाऊन प्रसाद घेऊन येणे अशा साहसी शर्यतीचा समावेश होता. या सर्व कार्यक्रमांना गावातील तरुण, महिला आणि लहानग्यांचा उत्स्फूर्त सहभाग लाभला. प्रत्येक स्पर्धेत चुरशीची रंगत पाहायला मिळाली. पंचमी निमित्ताने संपूर्ण गावात सणासारखा उत्सव आणि सामाजिक एकोप्याचे वातावरण अनुभवायला मिळाले. ग्रामस्थांनी या उपक्रमाचे भरभरून स्वागत करत आयोजकांचे अभिनंदन केले. अशा उपक्रमामुळे गावातील पारंपरिक संस्कृतीला नवे बळ मिळते, असे मतही ग्रामस्थांनी व्यक्त केले.
Damai na gila.
डोक्यावरी चांदोबा चान, डोक्यावरी चांदोबा चान, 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 आवडते बेलाचे पान, आवडते बेलाचे पान. महादेवाच्या हातात डमरू त्रिशूळ. महादेवाच्या हातात डम डम डमरू त्रिशूळ.
पान. बेलपुष्पवरी शंकराची प्रीती, बेलपुष्पवरी महादेवाची प्रीती, कपाळाला भस्म शोभे छान, कपाळाला भस्म शोभे छान छान छान, आवडते बेलाचे पान पान, आवडते बेलाचे पान.
जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.